राज्यात भाजपाला जसा फटका बसला त्याचप्रमाणे शिवसेनेलाही तोटा सहन करावा लागला. Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसलाही फारशी कमाल करता आलेली नाही.
औरंगाबाद मतदारसंघात शिवसेनेच्या संदीपान भुमरे यांनी एमआयएमच्या इम्तियाज जलील यांचा एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास मतांनी पराभव केला. इथं शिवसेना उबाठा पक्षाचे चंद्रकांत खैरे तिसऱ्या स्थानी राहिले. बुलडाण्यात शिवसेनेच्या प्रतापराव जाधव यांनी शिवसेना उबाठा पक्षाच्या नरेंद्र खेडेकर यांचा दोन लाख चौऱ्याण्णव हजार चारशे एकोणऐंशी मतांनी पराभव केला. हातकणंगले मतदारसंघात झालेल्या तिरंगी लढतीत शिवसेनेच्या धैर्यशील माने यांनी बाजी मारली. त्यांनी शिवसेना उबाठा पक्षाच्या सत्यजित पाटील यांचा तेरा हजार चारशे सव्वीस मतांनी पराभव केला. या मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी तिसऱ्या स्थानावर राहिले. मावळमध्ये शिवसेनेच्या श्रीरंग बारणे यांनी हा मतदारसंघ आपल्याकडे राखण्यात यश मिळवलं. त्यांनी संजोग वाघेरे पाटील यांचा शहाण्णव हजार सहाशे पंधरा मतांनी पराभव केला. ठाण्यात शिवसेनेच्या नरेश म्हस्के यांनी राजन विचारे यांच्यावर दोन लाख सतरा हजार अकरा मतांनी विजय मिळवला. कल्याणमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शिवसेना उबाठा पक्षाच्या वैशाली दरेकर यांच्यावर दोन लाख नऊ हजार एकशे चव्वेचाळीस मतांनी विजय मिळवला. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात शिवसेनेच्या रवींद्र वायकर यांना निसटता विजय मिळाला. या मतदारसंघात शिवसेना उबाठा पक्षाचे अमोल कीर्तीकर विजयी झाले. मात्र वायकर यांनी फेरमोजणीची मागणी केली. या फेरमोजणीत वायकर यांनी बाजी मारली. शरद पवार यांच्यापासून वेगळ्या झालेल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अधिकृतरित्या ज्यांच्याजवळ होतं त्या अजित पवारांना मात्र या निवडणुकीत फारशी कमाल करता आली नाही. त्यांना केवळ एका जागेवरच समाधान मानावं लागलं. रायगड मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनील तटकरे यांनी शिवसेना उबाठा पक्षाच्या अनंत गीते यांचा ब्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी मतांनी पराभव केला.